Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहे Sandhya Live. भिगवण राशीन रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाच्या कामात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदार यांनी मिळून भ्रष्टाचार केल्याचा आरोप येथील शेतकऱ्यांनी केला. या ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा उड्डाणपूल तयार झाला असून या उड्डाणपुलाच्या खाली सर्व्हिस रोडवरील कामात मोठा भ्रष्टाचार झालाय, कारण की या दोन्ही बाजूच्या रस्त्याच्या साईड पट्ट्या गेले तीन वर्षापासून भरलेल्या नसल्याने येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून शेतातील पीक बाहेर काढण्यास मोठी अडचण होते. तसेच या ठिकाणी कसलीही रंगरंगोटी करण्यात आलेली नसून देखभाल दुरुस्ती संबंधित ठेकेदार करत नाहीये. या रोडच्या कडेने झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते, परंतु संपूर्ण कामाचे बिल या ठेकेदाराने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कोट्यवधी रुपयांची बिले अदा केलेली आहे, असा येथील शेतकऱ्यांनी आरोप केला. पहा येथील स्थानिक शेतकरी नक्की काय सांगतायत ते.
आज आपण या भिगवण राशीन रोड उड्डा उड्डाण पुलापाशी आहोत. मला सांगा, या पुल पुलाचं काम कधी सुरू झालं आणि कधी संपलं आणि या ठेकेदाराने आज तुमच्या शेतकऱ्यांचा ऊस निघायला त्रास होतोय, साठ पट्ट्या भरलेल्या नाहीत, काय सांगा?
दोन हजार तेरामध्ये या पुलाचं भूमिपूजन झालं आणि आज जवळजवळ अकरा वर्ष झालं. अकरा वर्षामध्ये पूल फार दीर्घाईने तर काम झालंच, परंतु शेतकरी साईड पट्ट्या हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज जवळ बघितलं तर साठ ते सत्तर शेतकरी ह्या सर्वच रस्त्याला त्यांची शेती असून आज रस्ता फक्त दहा फुटाचा झालेला आहे आणि साईड पट्टी एक साडेतीन ते सव्वा तीन फुटाची करतो म्हणल्यात. जवळजवळ वेळोवेळी सुर्वे साहेबांना भेटलो किंवा शेतकऱ्यांची वाहनं दुसरं वाहन बसत नाही आणि जर शेतकऱ्यांनी काय करायचं, परंतु ती नुसती सांगतात आम्हाला की आम्ही ती करून घेऊ, त्यांना आम्ही सांगू, परंतु त्यांनी या कामावर दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून आज जवळजवळ चार वर्ष झालं. ह्या चार वर्षामध्ये शेतकऱ्यांची वाहनं इथं पलटी झालेली आहेत आणि पलटी झाल्यानंतर शेतकरी दगावण्याची शक्यता आहे, जनावरं दगावण्याची शक्यता आहे आणि ह्याच्यामध्ये गैरव्यवहार झालेला असं माझं स्पष्ट मत आहे की ह्या सर्व्हिस रोडचं साईड पट्ट्याचं बिल त्यांनी काढलं आणि बिल काढून संगनमताने त्यांनी त्याचा ती विल्हेवाट लावलेली आहे आणि अपहार झालेला आहे.
अपार झाला.
आणि असा जर अपहार झाला तर शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि सर्व्हिस रस्त्याचा प्रश्न फार गंभीर आहे. आज एक दिवस नाही, जवळजवळ चार वर्षाचा प्रश्न आहे. अनेक वेळा सुर्वे साहेबांना भेटलोय, त्याच्या अगोदर जोशी साहेबांपासून आम्ही सांगत आलेलो आहे. पुण्यातल्या साहेबांना सुद्धा मी बोललो, परंतु पुण्याचे साहेब सुद्धा म्हणले मी त्यांना लगेच सांगतो आणि करून घेतो, एवढे नुसत्या थापा चाललेल्या आहेत. तर असा जर गलथान कारभार जर शासनाचा असेल तर शेतकऱ्यावर फार मोठा अन्याय आहे आणि अन्याय जर दूर करायचा असेल तर आज मीडियाकडे आम्हाला जावं लागलं आणि मीडियाच्या मार्फामध्ये मार्फत आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत आणि उद्या आम्हाला भविष्यामध्ये लवकरात लवकर न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
या रस्त्यासाठी, हा रस्ता देखभाल दुरुस्तीसाठी आणि कार्य का-, काम कामकाज पाहण्यासाठी चौधरी साहेबांकडे हा रस्ता आहे. तर चौधरी साहेबांकडे आम्ही सुद्धा अ, पाठपुरावा केला, विचारणा केली, ते इथं येऊन पाहून गेले, पण काहीच करत नाही. ह्या अधिकाऱ्याबद्दल काय सांगता तुम्ही?
अधिकाऱ्यांच्या बाबतीतच आता जी बोललो ती अधिकाऱ्यांचं कामावर दुर्लक्ष आहे. चौधरी साहेबांना आम्ही बोललो आज तर ती तिकडे फिरतच नाहीयेत. आणि वास्तविक बघितलं तर ह्या पुलाला या पुलाचा एवढा मोठा पैसा आज कॉन्ट्रॅक्टला मिळालेला असून आज त्या पुलावर जे सुशोभीकरण म्हणून लाईट टाकायची म्हणजे ते लाईट कुठं त्यांनी उपलब्ध केलेली नाहीये. त्यामुळं अंधारचा फार मोठा ह्या ठिकाणी अनेक संकट येतील असं दिसतंय. त्याच्यामुळं आज चोऱ्या माऱ्याचा प्रश्न सुद्धा, कारण इथं लाईट नसल्यामुळं आणि पुलाच्या आडबाजूला अनेक घटना घडू शकतात, घडलेल्या आहेत, परंतु यांनी त्याच्यावर दुर्लक्ष केलं, हे आमचं ठाम मत आहे.
सॉरी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण, इंदापूर. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.